एक मराठा, एक मराठा. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? अरे तोंडात बोटे घालणारी अनेक असतात, अरे तोंडात बोटे घालणारी अनेक असतात, पण शत्रूच्या छावणीत बसून बोटे तोडणारी फक्त मराठेच असतात, फक्त मराठेच असतात. प्रति प्रचंद्र लेखेव वर्दिश्व विश्ववंदिता शहा सुनो शिवशैष्या मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात, जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरण्याची कुणाला भीती? आदर्श आमचे राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? 36 हत्तींचे बळ असणारे, त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीचं तेज, जी जिजाऊंचे पुत्र, मग महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा रयतेच्या राजास, अशा रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही. आणि अशा सामर्थ्याला हरवण्याची धाडस नियती सुद्धा करीत नाही, नियती सुद्धा करीत नाही. विजयसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला, वाघ नख्याने अफजल खानचा पोतळा फाडून गेला, मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो शतांना लढून गेला, स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पापमुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते, आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्याची, देशाला लाट आणली भगव्याची आणि मूर्त मिळवली स्वराज्याची. म्हणूनच तर म्हणतात जय भवानी जय शिवाजी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. अरे हा जन्म का हजार जन्म झाले तरी नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही, नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार. थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचं न मिटणार, नाव तुमचं न मिटणार. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, देवा मुझा छत्रपती एकटा हिंदू वाघ. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य maharashtra, धन्य धन्य आपले महाराज. पेटविली राणांगणे, देह झिजविला मातीसाठी, मरण्याच्या दारातही लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूंची मरूनही हे स्वराज्य राखण्याची साथ आहे. म्हणूनच तर लाखो करोडो मावळे येथे महाराजांवर हसत हसत कुर्बान आहे, हसत हसत कुर्बान आहे. ज्यांचे सळसळते रक्त अशा शुभांचे आम्ही भक्त. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हारलो तरी इतिहास घडला पाहिजे. maharashtra होता माझा अंधारात, औरंगजेब रूपी अजगराच्या विळख्यात. अडकली होती माझी भवानी माता गुलाम रूपी साखरदंड्याच्या बेख. तेव्हा घेतला एका प्रकाशानं जन्म, शिवनेरीही झाला धन्य. होते त्याच्यावर जिजाऊंचे संस्कार, पाठीवर दादूजींचा हात, डोक्यावर जिरे टोप, वाहती भवानी तलवार, घातला स्वराज्याचा पाया, छातीवर शोषमाया. माजला होता तुम्ही रणांगणात, खेचून आणला विजय त्याने आपल्या अंगणात. जिंकून घेतला आकाश त्याने, जिंकून घेतलं दुर्ग, विशाल सागराला पायमान घातलं त्याने बांधून सिंधुदुर्ग, त्याने बांधून सिंधुदुर्ग. नजर त्याची गरुडा पडी, पडली सिद्धीच्या जंजिरावरी. त्याने 9 वेळा केली स्वारी, तरी पडला अपयश पदरी. असंका दुःख या परी, म्हणून थांबला नाही तो, झुकला नाही तो, पेटून उठला तो मर्द मराठा. भिडला थेट मुघलांना, दिला वंडास त्याने पोर्तुगीजांना, घेतला अंगावर त्याने ब्रिटिशांना. शेवटी मराठ्यांचाच राजा तो पुरून उरला सगळ्यांना. बसून त्यांनी दख्खनच्या भूमीत हलवलं त्यांनी दिल्लीचे तख्त, उडवली रान देऊन औरंगजेबाचे. नाव त्यांचं छत्रपती शिवाजी, नाव त्यांचं छत्रपती शिवाजी. चला तर मग महाराजांच्या जय जय घोषाने पुढील कार्यक्रमाला सुरुवात करू. हा घोषणा इतकी जोरदार झाली पाहिजे की रायगडाच्या पायथ्याशी आवाज गुंजला पाहिजे. श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की! एक मराठा, एक मराठा. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.